काही अटी शर्तींवर कबुली असल्याचं जाहीर कार्यक्रमात बोलून दाखवलं.
ठीक आहे ना. मला मला एक कळत नाही पत्रकार मित्रांनो, ते एका कुटुंबातले आहेत, एका परिवारातले आहेत. त्यांनी त्यांच्या संदर्भात काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यात आपण नाक खुपसायचं काय कारण आहे?
पण यातून मुंबईतलं राजकारण बदलण्याची शक्यता आहे.
तुम्हाला काय अडचण काय, तुम्हाला काय त्रास होणार आहे?
नाही, यातून महाविकास
महाविकास आघाडीला त्रास होऊ शकणार नाही का?
एक या का मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, प्रत्येकाला वेगवेगळ्या निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आता हा अधिकार असताना कुणी मनसेचे प्रमुख म्हणून राज ठाकरे स्वतः काम करतात आणि त्या बाबतीमध्ये शिवसेना उबाठाचे प्रमुख या नात्याने स्वतः उद्धव ठाकरे साहेब काम करतात. त्याच्यावर त्यांनी त्यांच्या दोन पक्षाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घ्यावी हा शंभर टक्के त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. आणि काही वर्गाला जे शिवसेना आणि मनसे दोघांनाही त्या दोन्ही पक्ष ज्यांना आपलेसे वाटतात त्याच्यातला जो घटक आहे त्या लोकांना वाटतं की या दोघांनी एकत्र यावं, परंतु आपण त्यांनी एकत्र यावं का न यावं हे आम्ही कुठल्या राजकीय पक्षांनी काही सांगण्याचं काही कारण नाही. माझं त्याबद्दल एवढंच आहे, प्रत्येकाने आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून जे त्यांना योग्य वाटत असेल त्यांनी तो तो निर्णय घ्यावा.
दादा, जिल्हा बँकेची भरती
रामराजेचा जिल्ह्यात दबाव जातोय.
हा
चार महिने झालं थांबलेली आहे. जिल्हा बँकेची, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची भरती आहे, चार महिने झालं परीक्षा होऊन सुद्धा.
लाईसवर चालूच आहे ना माझा, बंद कुठे केलाय?
जरा तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा.
नाही नाही मार्गदर्शन नाही, ह्यामध्ये सहकार विभागाला त्यांनी बोललं पाहिजे, कारण सहकार विभागाने काही एजन्सी ठरवलेली आहे की तुम्ही कुठल्या एजन्सीकडनं परीक्षा घ्यावी अशा पद्धतीनं त्यांचं मला वाटतं एम के सी एल आहे, त्याच्यामध्ये नंतर राष्ट्रीयकृत बँकांची परीक्षा घेणारी जी इन्स्टिट्यूट आहे मला वाटतं तिचं एक नाव आहे, असं काहींचं नाव त्याच्यामध्ये आहे.
हॅलो, अरे टी व्ही टीमची फ्रेम नाही भेटत आहे. घे नंतर घे परत. दोघं जण सोबत येत आहे. आणि अरे फ्रेम चालूच आहे माझी, बंद नाही आहे.
कारण एक आपण बघतो कुठल्याही बँका बँकिंग क्षेत्रामध्ये प नोकरभरती होत असताना बऱ्याचदा आरोप प्रत्यारोप, वशिलेबाजी, अमुक तमुक असं ते घडतं. वास्तविक इथं अनेक राजकीय पक्षाचं काम करणारे पण बँकेमध्ये बँकेचं हित लक्षामध्ये घेणारे असे मान्यवर आहेत.
भेटलं का पहिला खाली बसा ना.
ते काही जण महत्त्वाच्या पदांवर पण आहेत, काही मंत्री पण आहेत, काही खासदार पण आहेत, काही आमदार पण आहेत.
कसं खाली वर त्रास.
त्याच्यावर त्यांना जर कुठं अडचण असेल तर मी मदत करायला तयार.
रामराज साहेब तुमच्या स्टे स्टेजवर असतात रामराजे मुंबईत, पण सातारा जिल्ह्यात फ्लेक्सवर सुद्धा राष्ट्रवादीचं स्थान नाही.
काय मला माहीत नाही, मी माहिती घेतो त्याच्याबद्दल.
आज पिंपोड्याच्या कार्यक्रमात ते स्वतः पण नव्हते, स्टेजवरच्या फ्लेक्सवर पण कार्यक्रमात
आज पिंपोडीमध्ये बी काय स्वतःही नव्हते.
त्यावेळेस त्यांनी मला काल फोन करून सांगितलं त्यांच्या पत्नींची तब्येत ही नरम आहे, त्याकरता त्यांना दवाखान्यात त्यांना न्यायचं होतं, त्याच्यामुळं मी आजच्या कार्यक्रमाला येणार नाही असं त्यांनी मला कालच कळवलं.
संयोजकांनी स्टेजवर बॅनरवर सुद्धा फोटो टाकलेले नव्हते आज त्यांचे.
मी हे मी असं हे कुणाचे फोटो काय फोटो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका मांडतो. पत्रकार मित्रांनो, मी आत्ता एवढा वेळ भाषण केलं, इतकं समजून सांगितलं, तुम्ही कुठंतरी बद अरे पूर्वीचे नाही नाही माझ्या पक्षाची माझ्या पक्षाची काळजी तुम्ही करू नका.
पण तो तुमच्याच पक्षातले आमदार अ, त्यांच्यावर टीका करतायत.
मी खंबीर आहे, मी मजबूत आहे. तुम्ही अजिबात तुम्ही तुमच्या पत्रकारितेची काळजी घ्या. आणि जे जुने पत्रकार आता रवींद्रजींचा गौरव करत असताना मी काही गोष्टी सांगितल्या, अशा वडीलधाऱ्यांचा आदर्श त्या ठिकाणी घ्या.
पण सगळ्यांचं म्हणणं आहे तुमची राष्ट्रवादी वाढली पाहिजे एक संख्या.
ते आम्ही वाढू हो का, जनतेचा पाठिंबा असेल तर निश्चितपणे आमची राष्ट्रवादी वाढेल.
नाही.
लोकसभेला आम्ही एका खासदारावर थांबलो होतो, त्याच्यानंतर विधानसभेला आम्ही एक्केचाळीसपर्यंत पोहोचलो. आम्ही संख्येने पण कमी जागा लढवलेल्या होत्या. आम्ही पुढं आता जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका सग सगळ्यांनी डोळे लावून बसलेत की लवकरात लवकर लागाव्यात. पण सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकर मिळावा. आणि गेले तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांचं प्रतिनिधित्व करण्यापासून कार्यकर्ता वंचित राहिलेला आहे. त्या कार्यकर्त्यालाही वाटतं की मला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे. त्याच्या मनामध्ये काही करून दाखवण्याची जिद्द आहे, त्याचं काही स्वप्न आहे, त्याला काही विजन आहे. त्यावेळेस खासदार आमदार पाचशे त्रेचाळीसच देशात खासदार होतात आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, आणि त्याच्या वन थर्ड असे साधारण मला वाटतं स सत्तर का पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आपले राज्य विधान परिषदेचे सदस्य होतात.
काय झालं? अरे लाईव्ह चालूच आहे. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
याच्यापुरतंच ते राहतं. त्याच्यामुळे ह्या निवडणुका झाल्या तर अनेकांना नगरसेवक, नगरसेविका, झेडपी सदस्य, तालुका पंचायत सदस्य त्या पदांच्यावर काम करता येऊ शकतं.
अरे स्टेज होता ना, स्टेजवर माईक करतोय आम्ही दादांचा. हा.
त्याच्यामुळे त्या झाल्या पाहिजेत. म्हणजे आम्हाला पण लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना खालची टीम हाताला मिळते की झेडपी सदस्य तू इकडे हे कर, तालुका पंचायतीचा कुठं काय प्रश्न आहे, नगरपालिकेमध्ये एकट्या सी ओनी निर्णय घेण्यापेक्षा कधी अठ्ठावीसशे बॉडी असते, बत्तीसशे असते, चाळीसशे असते, तिथं मग ती लोकं आपापल्या वॉर्डातले प्रश्न सोडवण्याचा मनापासूनचा प्रयत्न करत असतात.
तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तुला बाहेर गेलं तर बाईट परत प्ले करतो.
दादा दादा आज तुम्ही सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात.
दादा, आज कराड दक्षिणमध्ये उदयसिंह पाटील
वार शेत शेतकरी संवाद मेळावे होत आहेत, कार्यकर्त्यांचे प्रवेश होत आहेत.
हो बाबा,
आज मोठा प्रवेश कराडमध्ये श्रेयसी पाटील उंडाळकरांचा होत आहे.
उदयसिंह पाटील.
पृथ्वीराज बाबांना हा धक्का म्हणायचा.
ह्या कुणाला धक्का नसतो बाबा, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करत असतो. पृथ्वीराज बाबांनी पण एकेकाळी त्यांचे वडील आनंदराव चव्हाण आणि आई प्रेमला काकू चव्हाण यांनी पण त्या काळामध्ये महत्त्वाच्या पदांवर काम केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं, महत्त्वाचे पदं भूषवलेली आपण सगळ्यांनी बघितलं. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पण सेंट्रलमध्ये पृथ्वीराज बाबांनी काम केलं, पी एम ऑफिसला काम केलं, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून चार वर्ष काम केलं, त्यांना पण त्या ठिकाणी संधी मिळाली. आता जसं जसं चक्र फिरत असतं तसं काळानुरूप नवे कार्यकर्ते पण पुढे यायचा प्रयत्न करत असतात.
वडीलधारी जुने कार्यकर्ते थोडेसे बाजूला होण्याचा प्रयत्न करत असतात. जर ते नाही बाजूला झाले तर मतदार त्याबद्दलचा निर्णय देत असतात. ही एक प्रक्रिया सातत्याने चालू असते आणि ती आत्ता चालू आहे. आणि त्याच्यामध्ये खरं तर विलास काकांच्या बरोबर आम्ही पण काम केलेलं आहे. त्यांचे आजोबा थोर स्वातंत्र्य सेनानी होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं त्या घराण्यात मुळातच राजकीय वारसा, उदय सिंगांची ते मला वाटतं तिसरी पिढी तसा विचार केला तर, त्याच्यामुळं साधारण त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, आम्हाला ज्या पद्धतीनं काम करावंसं वाटतं त्याच विचार त्यांचा पण आहे. त्याच्यामुळे आमची थोडंसं हे वेव जुळल्या आणि त्याच्यातनं आम्ही निर्णय घेतला की आपण एकत्र काम करू.
दादा, दुष्काळ परिस्थितीवर टीका होतीये, नाना पटोलेंनी टीका केलेली आहे.
दादा, महा महायुतीमध्ये
काय
दुष्काळ परिस्थितीवर ते म्हणतात की जनतेला बिना पाण्याचे मारायचं सरकारनं ठरवलंय, कारण नळ योजनेच्या नावाखाली पैसे उकळायचे चाललेत असं ते आरोप करतात.
कुठं पाणी नाही, मग त्याच्यामध्ये पुरावा द्या ना, आम्ही इन्क्वायरी करू.
हो, मोबाईल
आम्ही काही कुणाला एवढं मोठं बहुमत आम्हाला जनतेने दिलंय ते कुणाला मारण्याकरता दिलं नाही दिलेलं नाहीये.
हलू नका की, बसला एक तर येऊन पुढे कशाला बसलाय मग? आता हलू नका अजिबात.
लोक जनतेचा सर्वांगीण विकास करण्याकरता दिलेलं आहे.
फोन लावायचा सेन्स नाही हलतंय मग.
नाना पटोले पण एक जबाबदार व्यक्ती आहे, ते विधानसभा अध्यक्ष होते, सब आपले तुमचे खासदार होते, आमदार अनेक वर्षे. त्यांचं काही म्हणणं असेल तर जरूर त्यांनी मला सांगावं, आम्ही खोलात जाऊन त्याची चौकशी करू. चुकीचं वागलं असेल तर त्यांच्यावर कारवाई.
दादा, भाषणात आपण सांगितलं उगवत्या म्हणजे
दादा
फोन जरा मागे, फोन फोन मागे.
सत्ता आली की उगवत्या सूर्याला नमस्कार करतात
असा काही वर्ग असतो, काही तुम्हाला ते आपल्यालाही माहिती आहे ना,
काही वर्ग.
दादा, नॅश
सगळ्यांना त्या ह्याच्यात तोलू मो
दादा, नेशनल हेराल्ड मामले में नेशनल हेराल्ड मामले में राहुल गांधी और अ, सोनिया गांधी को अरेस्ट करने की मांग अ, भाजपा की ओर से की गई, आपकी क्या राय है?
तोलू मापू नका. हाँ, उसके बारे में मुझे कुछ भी ज़्यादा पता नहीं है. जिस विषय के बारे में मुझे ज़्यादा जानकारी नहीं रहती उसके बारे में मैं जानकारी लूँगा और फिर मुझे जो भी कहना है मैं कह दूंगा.
ओकर कसं?
दादा अ, महायुतीमधलं अजितदादांचं स्थान वाढताना पाहायला मिळतंय असं एकंदरीत चर्चासत्रांमधून पाहायला मिळतंय. असं काय आहे का नेमकं? अ,
नाही नाही नाही, मग काय कुणाचं वाढू नये असं तुम्हाला वाटतं का? मला माझ्या मी माझं काम करतो. मी शंभर वेळा महाराष्ट्राला सांगितलं की मी कामाचा माणूस आहे. जेवढं काही सकारात्मक लोकांच्या भल्याचं काम करता येईल तेवढं काम करण्याच्या करता मी माझा जास्तीत जास्त वेळ सकाळपासून रात्री उशिरापर्यंत देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. आणि मला काम करायला आवडतं. लोकांनी, लाडक्या बहिणींनी आम्हाला प्रचंड पाठबळ दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही काम करत राहणार. लोकांचे प्रश्न जितके काही मार्गी लावता येतील ते मार्गी लावण्याचा मनापासूनचा प्रयत्न करतो.
सर, सातारा सातारा जिल्ह्याला आतापर्यंत चार
एकनाथ शिंदे साहेब आता सध्या दरेगावात आहेत, काय नाराजीतून आले आहेत की काय?
अरे मला इथं विचारण्यापेक्षा तिथं जा आणि तिथं विचार ना त्यांना. मला काय मा हे अजिबात खोटं आहे. मी एक एकनाथराव शिंदे साहेब आणि आपले देवेंद्रजी आणि सेंट्रलचे मिनिस्टर हवाई उड्डाण मंत्री नायडू साहेब आणि राज्यमंत्री मोहोळ साहेब, आम्ही सगळे पाचही लोक अमरावतीच्या विमानतळाला डोमेस्टिक फ्लाईट सुरू केली त्यावेळेस तिथं होतो. आम्ही जाताना एकत्रच गेलो. येताना एकनाथराव म्हणले की मी मुंबईला चाललो. मी त्यांना म्हणलं मी पण तुमच्याबरोबर येतो, मुंबईपर्यंत मलाही यायचं होतं. मी त्यांच्याबरोबर विमानात आलो.
ओंकार फोन खाली गेला.
त्यावेळेस ते म्हणाले आता मी तीन दिवस माझ्या गावी जाणार आहे. त्यांना शेती करायला, गावातलं जे वातावरण आहे, त्यांचं एक स्वप्न आहे की नवं महाबळेश्वर वसवायचं. मागं पण तुम्हाला आठवत असेल नवी महा, परंतु त्यावेळेस वेगवेगळ्या पर्यावरणाच्या वगैरे असे बरेचसे काही प्रश्न निर्माण झाले होते. आता तिथं त्यांना नवं महाबळेश्वर बसवायचं आहे. त्यांनी शेती पण मध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यांना गावाकडं आल्यानंतर, प्रत्येकाला आपल्या गावाकडं आल्यानंतर एक जरा समाधान वाटत असतं, तशा पद्धतीनं त्यांना वाटतं. आणि ते मुद्दाम नाहीतरी शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस सुट्ट्या होत्या, होत्या की नव्हत्या, मंत्रालयात तसं काम नव्हतं.
हो.
त्यामुळं आपल्या ज्या गावात आपल्या वडिलांनी, आपल्या वंशजांनी शेतीवाडी केली, आपलं मूळ तिथं गाव आहे, ह्या गावामध्ये येऊन काही त्यांना त्यां शांतपणे काही गोष्टीचा विचार करता येतो. काही महत्त्वाच्या लोकांना जर तिथं बोलून त्यांना चर्चा करायची असेल, पक्षवाढीच्या संदर्भात असतील, राज्याचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात असतील किंवा आणखीन काही त्यांच्या मनात जे काही असेल त्याबद्दलची चर्चा करता येते. म्हणून त्या सांगतानाच मी तीन दिवस तिकडं चाललेलो आहे असं सांगून आलेले आहे.
दादा, ए आय
दा- दादा सकाळपासून तुम्ही
दादा दादा
टेक्नॉलॉजीचं मगाशी तुम्ही
ए आय टेक्नॉलॉजीच्या
सातारा जिल्ह्याला
आता म्हणला ए आय
बद्दल बोलत होता.
सातारा जिल्ह्याला आतापर्यंत चार
टेक्नॉलॉजीचा.
आज दिवसभर तुम्ही ए आय टेक्नॉलॉजीच्या दौऱ्याबद्दल, ए आय टेक्नॉलॉजीच्या बद्दल तुम्ही सांगितली माहिती.
मंत्रिपद इतिहासात मिळालेले आहेत.
आता रिसेंटच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजात एक क्लिप व्हायरल झाली, ज्याच्या हां ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीने किंवा द- म- युतीवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे, एकनाथ शिंदेच्या बंडावर टीका केली गेली आहे.
हो, ते नाशिकला भाषण मी ऐका ना, तुम्हाला एक माहिती का, हे आता आर्टिफिल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, ए I short form, ह्याचा वापर झाल्यानंतर ह्या गोष्टी येणारच आहे. त्याचा मी आत्ताच भाषणात उल्लेख केला.
हो हो.
परंतु जनतेला माहिती ना की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब कधी आपल्यातनं निघून गेले, आता ही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर हे सगळेच वेगवेगळ्या पद्धतीनं त्या मग कितीतरी जण वेगळ्या राजकीय काही पक्षात गेले की मागचे काही बोलणं त्यांचं, ते ज्यावेळेस कुठल्या पक्षात होते त्यावेळेस त्यांनी कुणावर टीका केलेली असते ते दाखवत बसतात. पण लोकांना माहिती आहे की त्यावेळेस ते त्यांची विचारधारा वेगळी होती, त्यांचा पक्ष वेगळा होता, त्यांचा नेता वेगळा होता, त्यांची भूमिका वेगळी होती. त्यावेळेस त्यांनी बोल आजच्या घडीला ती व्यक्ती काय करते त्याला महत्त्व आहे.
ते म्हणले नालायक वृत्ती आहे अशी अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरून ज- शिवसैनिकांचा अवमान करणे. एकनाथ शिंदे म्हटले.
एकनाथ शिंदेंनीच.
प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, तर त्यांचं मत ते तसं असं आहे, त्यांनी ते व्यक्त केलं. धन्यवाद.
Thank you sir.